नमस्कार, स्वागत आहे तुमचं लता's फूड स्टोरीमध्ये. तर कशा आहात तुम्ही सगळेजण? तर मी मजेत आहे, तुम्ही पण मजेतच असणार. तर आपण आज मी ह्याच्यासाठी video शूट करते की आपण घेतली होती उखाण्यांची स्पर्धा हळदी कुंकवानिमित्त. तो video सगळ्यांनी भरपूर पाहिला आणि छान कमेंट केल्या, छान लाईक केले. तर त्याच्यातनंच आपण आता विनर घोषित करणार आहोत. तर उखाण्यांची स्पर्धा खूप छान झाली, छान सपोर्ट झाला आणि कमेंटही खूप आल्या, लाईक पण खूप आले. तर सगळ्यांना मी उखाण्यांची स्पर्धा घेतलेली खूप आवडली आणि आता आला आहे वेळ म्हणजे विजेता घोषित करायचा. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे विजेता कोण आहे ते. तर माहिती पण असेल, तुम्ही वाचले असतील कमेंट, पण दोघींसाठी खूप कमेंट आल्यात, त्यामुळं मला एक नंबर न काढता दोन नंबर काढायची इच्छा होती आणि मी दोन नंबर काढणार आहे, एक फर्स्ट नंबर आणि एक सेकंड नंबर. तर फर्स्ट नंबर सांगून टाकते. तर हा पण video जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी तुम्हाला वोट केलं आहे, कमेंट केली आहे त्यांनासुद्धा कळू द्या की तुम्ही कोण विनर झाले ते. आणि आपल्या ग्रुप्सवर सगळीकडे शेअर करा. तर त्यांना छान गिफ्ट देण्यात येणार आहे, तेव्हा पण मी video अपलोड करेल. तर आता आपण सांगूयात विजेता कोण आहे. तर फर्स्ट विनर आहे, फर्स्ट नंबर आहे सौ साधना मेटकरी. तर अकरा नंबरचा उखाणा आहे त्यांचा, सौ साधना मेटकरी यांचा. त्यांना खूप जास्त कमेंट आहेत आणि त्याच्यापेक्षा थोडासा काहीसा फरक आहे. तर सेकंड नंबर आहे सौ राणी पारगे, यांना सेकंड नंबर काढते आहे, कारण की दोघींमध्ये काहीच डिफरन्स नाही, थोडासा एक किंचितसा डिफरन्स राहिलेला आहे, त्यामुळं मी दोन नंबर काढते. तर छान सपोर्ट केल्याबद्दल खरंच यूट्यूब फॅमिलीचे आभार आणि ज्या विजेता झाल्यात त्यांचं अभिनंदन. तर पुढचा मी video अपलोड करेल तो म्हणजे विजेता जे असतील दोघींना त्यांना गिफ्ट देताना, तर तो पण नक्की बघा. तर तुम्हाला आवडला का नाही रिझल्ट, आणि मी मी सांगितलंच नाही, माझ्यावर ठेवलंच नव्हतं मी. ज्यांना जास्त कमेंट येतील त्या उखाण्याला मी प्राईज देणार हे सांगितलं होतं आणि त्यानुसारच मेटकरी, तुम्ही जरी वा तुम्हाला दिसत असतील कमेंट, तुम्ही बघा, तर मेटकरी यांना जास्त कमेंट आहेत आणि सेकंड नंबर आहे राणी पारगे यांचा, त्यांना पण खूप साऱ्या कमेंट आहेत. तर तुम्हाला कमेंट दिसत आहेत, तुम्ही वाचून बघा. मी स्वतःहून काहीच डिसिजन नाही घेतलेला, कमेंट जशा आल्या तसाच डिसिजन घेतला आहे. त्यामुळं धन्यवाद. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपल्या विजेत्यांना अभिनंदन हा कमेंटमध्ये नक्की करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असेच छान छान video घेऊन. Bye bye.